अनेक वर्षांपूर्वी हरवलेलं आई-वडिलांचं छत्र, त्यानंतर समाजानं किन्नर किन्नर म्हणत केलेला अपमान आणि याच अपमानाला कौतुकात बदलण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या सामाजिक कार्यामधून, सामाजिक संघर्षामधून उभे राहिलेले सोलापूरच्या प्रभाग क्रमांक 16 मधील इच्छुक उमेदवार अर्थात अय्यूब हुसेन सय्यद यांची परवा दिवशी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्याकांडामुळे संपूर्ण सोलापूर शहर हादरलेलं पाहायला मिळत आहे. नेमकी ही हत्या कशामुळे झाली, कुणी केली आणि पोलिसांचा तपास आत्ता कुठपर्यंत आलाय, या सगळ्यावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय TOP news Marathi. Ayyub Hussain Sayyad हे तृतीयपंथी उमेदवार गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूरमध्ये वास्तव्याला होते. अनेक वर्षांपासून ते सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असलेले पाहायला मिळत होते. कुणाला काहीही मदत लागली, प्रभागामधल्या कुणालाही डॉक्युमेंट्सचं काही काम असेल किंवा एखाद्या योजनेमधलं काम रखडलेलं असेल, अशा प्रत्येक ठिकाणी ते अनेकांसाठी मदत करण्यासाठी म्हणून धावून जायचे. त्यामुळे मुळातच खूप मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळे प्रभागामधल्या आसपास राहणाऱ्या सगळ्यांशी त्यांचं खूप चांगलं जमायचं, मैत्री खूप चांगली होती. त्यांचा स्वभाव चांगला असल्यामुळे अनेक जण त्यांचे अगदी जिवलग मित्र आणि सहकारी झालेले होते. असं सगळं असताना एवढीच त्यांची ओळख नव्हती, तर ते सोशल मीडियावरती सुद्धा प्रचंड ऍक्टिव्ह असायचे. सोशल मीडिया स्टार म्हणून ओळखले जायचे, त्यांचे रील्स प्रचंड व्हायरल व्हायचे. असं सगळं असताना याच सामाजिक कार्याला जोड देत त्यांनी आता राजकारणामध्ये पाऊल ठेवलेलं होतं. यंदाच्या वर्षी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सोलापूरच्या प्रभाग क्रमांक 16 मधून त्यांना उमेदवारी हवी होती. उमेदवारी अर्ज त्यांनी भरण्यासाठीची पूर्ण तयारी सुद्धा केलेली होती. त्या संदर्भातले सुद्धा अनेक फोटो व्हिडिओ त्यांनी त्यांच्या पेजवरती टाकलेले पाहायला मिळत होते. असं सगळं असताना उरलेले अगदी 2-3 दिवस शेवटचे शिल्लक असताना आता आज उद्यामध्येच खरं तर उमेदवारी अर्ज भरायचा होता, त्यासाठीची तयारी सगळी पूर्ण झाली. मात्र त्याआधीच स्वप्नभंग झाला. कसा? तर मुळातच शुक्रवारी ज्या परिसरात ते राहायला होते, म्हणजे सोलापूरचा लष्कर नावाचा जो परिसर आहे त्या ठिकाणी तिथे ते वास्तव्याला होते. 2 मजली घर आहे. याच घरामध्ये वरच्या मजल्यावर रात्रीच्या सुमारास ते गेले. त्यानंतर त्यांचे काही मित्र त्या ठिकाणी आले होते. असं सांगितलं जात आहे की त्यांनी एकत्र बसून दारू पार्टी वगैरे केली आणि पार्टी केल्याच्या नंतर नेमकं काय घडलं याविषयीची अधिकृत पुरेशी माहिती अजून समोर आलेली नाही. मात्र जे CCTV कॅमेरे त्यांच्या घराच्या बाहेर लावलेले होते, या कॅमेऱ्यांमध्ये 3 संशयित लोक जे आहेत ते कैद झाले. हे तिघेही संशयित जवळपास 11 वाजण्याच्या सुमारास वरच्या मजल्यावरती घरामध्ये जिथे स्वतः अय्यूब सय्यद हे होते, म्हणजे त्यांनी पार्टी केलेली होती मित्रांबरोबर आणि त्यानंतर ते त्याच रूममध्ये होते. या रूममध्ये हे तिघेही संशयित तरुण जे आहेत ते गेले. त्याच्यानंतर जवळपास 2च्या सुमारास म्हणजे 2.5-3 तासांनंतर हे तिघेही खाली उतरले. त्यापैकी दोघांनी पहिल्यांदा खाली उतरल्याच्या नंतर त्यातल्या एकानी गाडीची चावी सोबत आणलेली होती, टू व्हीलर होती, ही टू व्हीलर सुद्धा सुरू केली. त्यानंतर शेवटी आलेल्या तिसऱ्या तरुणाच्या हातामध्ये एक बॅग दिसतीये.
जड बॅग वाटतेय त्याच्या हाताकडे, इवन आपण मुवमेंटचा जर विचार केला तर, हँड मुवमेंटचा आणि बॉडी लँग्वेजचा विचार केला तर ही बॅग घेऊन तो तिसरा तरुण सुद्धा या टू व्हीलरवरती बसतो आणि हे तिघे सुद्धा तिथून निघून जातात. त्यामुळे जेव्हा ही हत्या झाली त्यानंतर आता याच तिघांवरती संशय असलेला पाहायला मिळतोय. मात्र जेव्हा ही हत्या झाली त्यानंतर खूप वेळानंतर ही हत्या झाल्याचं सगळ्यांच्याच लक्षात आलेलं होतं. नेहमीप्रमाणे रात्री ते झोपले असतील आणि मग सकाळी उठतील असं इतरांना वाटलेलं होतं. म्हणजे त्यांच्या घरामध्ये एक महिला सुद्धा राहायच्या, त्यांनाही तसंच वाटलं होतं की नेहमीप्रमाणे सकाळी ते उठून खाली येतील. मात्र ते सकाळी आले नाहीत, दुपार झाली, दुपारपर्यंत सुद्धा खाली आले नाहीत. म्हणून नेमकं काय घडलंय हे पाहण्यासाठी त्या वरच्या मजल्यावरती गेल्या आणि तिथे मात्र त्यांना हादरवणारं संपूर्णच दृश्य पाहायला मिळालं. घरात असलेल्या बेडवर अय्युब सय्यद यांचा मृतदेह पडलेला होता, बाजूला उशी वगैरे होती आणि एकंदरीत असं वाटत होतं की उशीनेच गळा दाबून किंवा तोंड दाबून आपण ज्याला म्हणतो तो श्वास गुदमरल्यामुळे त्यांचा मृत्यू झालाय असं वाटत होतं. या सगळ्याच्या नंतर या महिलेने स्थानिकांना, आजूबाजूच्या लोकांना सुद्धा सांगितलं आणि मग पोलिसांना सुद्धा या सगळ्याची माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले, त्यांनी पंचनामा केला, पोस्टमॉर्टमसाठी बॉडी ताब्यात घेतली, पोस्टमॉर्टम सुद्धा झाला आणि आज दिवसभरामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार सुद्धा पार पडणार आहेत. मात्र हे सगळं झाल्याच्या नंतर नेमका हा खून कुणी केला आणि कशासाठी केला हे जेव्हा पोलीस शोधत होते त्यावेळी एक गोष्ट प्रकर्षाने पोलिसांच्या लक्षात आली की जिथे ते स्वतः झोपलेले होते, म्हणजे जिथे त्यांची डेड बॉडी होती आपण म्हणू शकतो, त्याच रूममध्ये बरीच अस्ताव्यस्त झालेली ती रूम होती. मुळात अय्युब सय्यद यांना सोन्याचा प्रचंड शौक होता, सोन्याचे खूप दागिने त्यांच्याकडे होते, ते दररोज सुद्धा खूप दागिने त्यांच्या अंगावरती असायचे आणि ज्यावेळी त्यांचा खून झालाय त्यानंतर त्यांच्या अंगावरचे दागिने, त्यांच्या घरातल्या काही रोकड आणि दागिने सुद्धा या सगळ्यामध्ये चोरीला गेल्याचं आता स्थानिकांकडून आणि पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे मुळातच ही जी हत्या आहे ती केवळ दागिन्यांसाठी झाली का, सोन्यासाठी झाली का, हे जे कोणी मारेकरी आहेत या मारेकऱ्यांनी केवळ दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ते त्या ठिकाणी गेलेले होते का, असे अनेक प्रश्न या सगळ्यामध्ये उपस्थित केले जात आहेत. ज्या व्यक्तींनी हे सगळं केलंय ह्या व्यक्ती अय्युब सय्यद यांच्या ओळखीच्या होत्या का वगैरे असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. कारण मुळात जर आपण बघितलं 2, 2.5, 3 तास हे सगळेच जण त्याच रूममध्ये होते, त्यामुळे या रूममध्ये 2-3 तास थांबण्याचं नेमकं कारण काय? मग कदाचित ते त्यांच्या ओळखीचे असतील आणि मग त्यांच्यामध्ये आधी काहीतरी कन्व्हर्सेशन झालं, नंतर कदाचित वाद वगैरे झालेत का, अशा सगळ्याच दृष्टिकोनातून सध्या सोलापूर पोलीस जे आहेत ते तपास करताना आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात अय्युब सय्यद यांना निवडणुकीला उभं राहायचं होतं, बऱ्याच दिवसांपासून तशी तयारी सुद्धा सुरू होती आणि सोलापूरमधल्या तृतीयपंथी समाजाला कुठेतरी एक चेहरा मिळेल, आपला आवाज मिळेल त्यांच्या रूपाने असं कुठेतरी सगळ्यांनाच वाटत होतं आणि आता मात्र त्यांचीच हत्या झाल्यामुळे संपूर्ण तृतीयपंथी समाजाकडून हळहळ व्यक्त केली जाते. त्याचबरोबर ज्या परिसरात ते वास्तव्याला होते तिथल्याही सर्वसामान्य नागरिकांकडून या सगळ्यावरती शोक व्यक्त केला जातोय, कारण मुळातच अगदी चांगले व्यक्ती म्हणून ते त्या भागामध्ये प्रसिद्ध होते.
असं सगळंच असताना आता पोलिसांवरती मात्र या सगळ्याचा दबाव आहे की लवकरात लवकर त्यांना आरोपींना अटक करावी लागणार आहे. त्याचबरोबर अशी देखील माहिती मिळतेय की आरोपींबद्दलची अनेक महत्त्वाची माहिती जी आहे ती पोलिसांच्या कानावरती आलेली आहे. पोलिसांच्या तपासातून बऱ्याच काही गोष्टी समोर आल्या, त्यामुळे कदाचित या प्रकरणातले आरोपी हे लवकरात लवकर अटक होऊ सुद्धा शकते त्यांना. त्या दृष्टिकोनातून सध्या सोलापूर पोलीस जे आहेत ते तपास करत असलेले, प्रयत्न करत असलेले पाहायला मिळतात. मुळात जेव्हा या आरोपींना अटक होईल त्यानंतर त्यांनी ही हत्या नेमकी कशासाठी केली, त्याचं कारण नेमकं काय हे समोर येताना पाहायला मिळू शकतं. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.